मी अशोक मुरुमकर. अ, सीना नदीला जो दोन दिवसापूर्वी महापूर आला होता आणि त्या महापुरामुळे किती नुकसान झालं आहे हे आपण पाहतोय. सध्या आपण आहोत खडकी येथील अ, लघु अ, पाटबंधाऱ्यावरती. ही जी पाटबंधारा आहे तो बंधारा पूर्णपणे फुटलेला आहे. आपण पाहू शकतो की या बंधाऱ्याचं कसं नुकसान झालेलं आहे. हा जो बंधारा आहे तो खडकीच्या जवळ बंधारा आहे आणि अ, पलीकडली जी बाजू आहे ती बाजू आहे अ, जवळा हद्दीतली, म्हणजे जामखेड तालुक्यातील. या बंधाऱ्याची दारं काढलेली नव्हती, त्यामुळे हे नुकसान झालं असल्याचं सांगितलं जात आहे. हे जे नुकसान आहे ते प्रचंड मोठं असं हे नुकसान आहे. या बंधाऱ्याच्या बाजूने अ, पाणी अ, जात आहे आणि याबरोबर ही जी बाजूची शेती आहे ही शेती देखील पूर्ण वाहून गेलेली आहे. हे असं प्रचंड मोठं नुकसान आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसलं, त्यानंतर अ, शेतकऱ्यांचा ऊस वाहून गेला, विजेचे खांब कलले आहेत हे पाहतोय आपण. पूर्ण शेती अ, वाहून गेल्याचं हे जे दृश्य आहे हे अ, अतिशय अ, धक्कादायक असं हे चित्र आपण पाहत आहोत. आपण पाहतोय कसं हे जे पाणी आहे नदीचं पात्र सोडून पाणी शेतातून जात आहे. भराव जो असतो बंधाऱ्याला टाकलेला त्या भराव फुटलेला आहे आणि त्या भरावाच्या बाजूने पाणी जात आहे. त्याबरोबर जी अ, बंधाऱ्याला सपोर्ट करण्यासाठी जे दगडाची भिंत असते ती भिंत देखील वाहून गेल्याचं आपल्याला दिसत आहे. अ, या ठिकाणी पलीकडली जी बाजू आहे म्हणजे अ, जामखेड हद्दीतली आणि जवळाकडली जी बाजू आहे ती बाजू देखील आपण पाहतोय की कशी अ, वाहून गेलेली आहे. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालेलं आहे. परवा दिवशी अ, नगर जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळं हे पाणी आलं होतं. याचा फटका सर्व शेतकऱ्यांना बसलेला आहे. हा अ, हे जे नुकसान जे झालेलं आहे ते नुकसानाशिवाय हे बंधाऱ्याची दुरुस्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेतीला पाणी अडवता अ, येणार नाही. याचा देखील मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. या शेतकऱ्याचं खूप असं हे नुकसान आहे. पालकमंत्र्यांनी आणि सरकारने याची त्वरित भरपाई देण्याची गरज आहे. आपण पाहतोय ते कसं नुकसान आहे ते. हं.
आमची एवढी लुस्कानी झाली, ही माती वाहून गेली, आम्ही कशाने भरायचं आणि काय करायचं?
हं.
दोन एकर जमिनीला खांदीत नेलं त्यांनी.
हं.
दरवाजे काढलं नाही, दरवाजे बंदोबस्त केला असता तर आमचं कशाला एवढं वाटोळं झालं असतं? आज तीन दिवस झालं मला सलाईन लावून आणतात आणि इथं उभा करतात. हा, एक एक वर्ष आम्ही रातभर जागा, पण काय तिथं हात लावायतो का आम्हाला?
चार चार एकर ऊसाचं आम्हाला नुकसान झालं.
चार एकर ऊसाची मकाची वाहिलीच आणि ह्या ऊसाची वाहिली लुस्कानी. काय करायचं?
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नाही.
न्याय पाहिजे तर आम्हाला, दुसरं काहीच नको.
नुकसान भरपाई पाहिजे आम्हाला.
नुकसान भरपाई पाहिजे तर आम्हाला.
आम्हाला दुसरं काय नाही, आमची पिकाची नुकसान भरपाई पाहिजे आम्हाला. बंधाऱ्याचे जर दार काढली असते, ही झाली असती का नुकसान? आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
दोन एकर जमीन आमची आज तुटून गेली. आज काय करणार आहे आम्ही?
काय नाव आहे तुमचं? नाव काय?
लोखंडे, मैनाबाई प्रल्हाद लोखंडे, गाव खडकी.
गाव खडकी.
आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे तर आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजे.
आमची पिकाची नुकसान भरपाई.
तर आम्ही शेतकरी, तर आम्ही उन्हाळभर म्या खुरापलंय, ऊन म्हणली नाही का ताण म्हणली नाही, आणि उन्हाळभर खुरपून आज पीक तीस तीस कांड्या ऊस आलेला आज वाहून जायचं, आम्ही काय करायचं? हा
चार दिवस झाले अन्नाचा कण नाही आमच्या पोटात.
चार दिवस झाला अन्न नाही, मला दवाखान्यात नेते, ऍडमिट करतात आणि हिथं आणून सोडते ते पुन्हा. आमचे रात ना दिवस पळापळी.
आम्हाला न्याय पाहिजे. चार एकर ऊस गेलाय आमचा, चार मका गेली दोन एकर, तीन एकर ऊस गेला, काही नाही. न्याय पाहिजे आम्हाला. पालकमंत्री पुढे सुद्धा आम्ही सांगणार आहेत, आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे. आम्ही रात ना दिवस आज- ना- अख्खी रात ती दिवशी आम्ही पाण्यात तिथं काढली दहनामुळं, पण आमचा विलाजच नाही तिथं फुटला तर काय करणार आहे आम्ही?
कशामुळं फुटलं हे असं वाटतंय तुम्हाला नेमकं?
आम्हाला तळी फुटल्यामुळे पाणी आल्या जास्त आवरलं नाही की दार दार काढली नाही तर तिथं फुरसान गुतलं, जाम झाला दरवाजा, पाणी इकडं उलाटलं.
आणि दार दार काढले नाहीत ना, दार काढले असते तर हा
दे- दीड परसाची ताल आहे ती, पा- ताल बघा तुम्ही केवढी आहे.
ताल बघा ती ती ताल येऊन पाणी खाली गेलं.
हा ताली तालीनं पाणी उलाटलं,
दार काढली असते तर ही नुकसान झालीच नसती ना आमची.
हिथला भरावा वाहत गेला ह्या का ह्या तालीपासून.
दारं काढायला काय सांगत होते तुम्ही? सांगत होतात का हे दारं काढ?
आम्ही नाही सांगितलं, आ- आली एक दिवस काढली त्यांनी आणि ती गेली, ती आलीच नाहीत परत.
हं.
नाही दार काढा म्हणत होते पण दारच काढले नाहीत ना त्यांनी. हम्म
उन्हाळभर च- चैत्र महिन्यात पाणी आटलेलं आहे.
दार काढायला पाहिजे ना सगळे, दारच काढले नाही.
आज लुस्कानी काय सोपी का आमची?
आम्ही काय करायचं ह्या?
शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा
रोज लोकांच्या मजुरीवर जायचं आणि हिथं पोट भरायचं. हा
दारच काढली नाही तर आज ह्या ऊसाचं काय करायचं?
ऊस तर तुटून गेलंच गेलं, निम अर्धा राहिलेलं बी रान बी चालत तुटून. आम्ही काय करायचं आता? कशा पोट भरायची आम्ही?
आम्हाला काय ना पिकाची नुकसान भरपाई पाहिजे आम्हाला. आमच्या चार एकर ऊसाची, दोन एकर.
आता तुमचं पिकाचं नुकसान भरपाई हे जे वाहून गेलंय रान, ते रान कसं भरून काढणार आहेत तुम्ही?
हा आता कशाने काढायचं आम्ही?
आम्ही कशाने काढायचं आता? कशाने काढायचं?
हं.
हा
पोट भरायचं का रान भरायचं? ह्याला काय थोडं लागन का?
हा सरकारने जे करायला पाहिजे.
हा ती खडकाला गेलंय डायरेक्ट, तुम्ही बघा खडकाला गेले.
हम्म हे पालकमंत्र्यासोबत त्यांच्यासोबत आम्ही सगळे बोलणार आहेत.
आमच्या ज्याने भरणं होईन का?
हे आमचं नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नाही. काय करायचं हे आम्ही?